तर छत्रपती संभाजीनगरची ऑटो हब म्हणून ओळख आहे. बजाज, स्कोडा आणि व्हिडिओकॉन सारख्या मोठ्या उद्योगांमुळे संभाजीनगरसह मराठवाड्यातील तरुणांच्या हाताला आता रोजगार मिळतोय. ऑटो हबमुळे दुष्काळी मराठवाड्याचं नशीब कसं पालटणार आहे, बघूया त्यावरचा एक ground report.
Welcome to Auric City. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या संभाजीनगर शहराची ऑटो हब म्हणून एक वेगळी ओळख आहे. या संभाजीनगर शहरात आता DMIC म्हणजेच ऑरिक सिटीसारखा प्रकल्प विकसित होत आहे आणि यामुळे मराठवाड्याच्या विकासात मोठी भर पडणार आहे. तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार आहे. त्यामुळे हा DMIC project नेमका आहे कसा, तेच दाखवण्याचा प्रयत्न आज आम्ही करणार आहोत. चला माझ्यासोबत, हा प्रकल्प नेमका आहे कसा आणि या प्रकल्पात नेमके कोणते मोठे उद्योग येणार आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरानं गेल्या काही वर्षात औद्योगिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. बजाज, स्कोडा यासारख्या मोठमोठ्या कंपन्यांमुळे हजारो हातांना रोजगार मिळालाय. अशातच संभाजीनगरमध्ये नव्याने निर्माण झालेल्या ऑरिक सिटीतही उद्योगांची भरभराट होतीये. पहिल्या टप्प्यात Toyota, Ather Energy, food park सारखे प्रोजेक्ट सुरू होत आहेत.
इलेक्ट्रिक दुचाकी बनवणारी आघाडीची कंपनी अथर एनर्जी देखील छत्रपती संभाजीनगरच्या DMIC मध्ये तब्बल 2000 कोटींची गुंतवणूक करत आहे. आपण सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्यात सेक्टर 12 मध्ये अथरने 100 एकर जमीन देखील घेतली आहे, ज्यात दरवर्षी 10 लाख स्कूटर आणि बॅटरीची निर्मिती केली जाणार आहे. विशेष म्हणजे यातून थेट 4000 लोकांना रोजगार मिळणार आहे आणि हे जे प्रोजेक्ट आहे यात 2025ला थेट प्रोडक्शन सुरू होणार आहे. यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळू शकतो आणि बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देखील मिळणार आहे.
संभाजीनगरमध्ये टोयोटो सारखी कार निर्मिती करणारी नामांकित कंपनीही गुंतवणूक करते. या कंपनीनं ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार्स निर्मितीबाबत सरकारशी सामंजस्य करार केला आहे. ऑरिक सिटीसाठी संभाजीनगरच्या शेंद्रा आणि बिडकीन क्षेत्रातील अंदाजे 10,000 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे. शेंद्रा परिसरात यापूर्वीच अनेक उद्योग आलेले आहेत. आता बिडकीन परिसरातही उद्योग येत असल्यानं संभाजीनगरसह मराठवाड्यातील तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे.
अंदाजित 2,500 ते 3,000 एकर क्षेत्र हे डेव्हलप झालेलं आहे DMICसाठी. गेल्या 10 वर्षापासून 2013-14मध्ये हे आमच्याकडून DMICसाठी जमिनी घेण्यात आल्या व आता 10 वर्षानंतर या ठिकाणी इथर, टोयोटासारखे प्रकल्प येत आहेत. ही आनंदाची बाब आहे. निश्चितपणे आम्ही ज्या हेतूने की आमच्या भागातील बेरोजगारांना रोजगार मिळावा व या आमचा भाग आमच्या भागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून आमच्या जमिनी दिल्या, ते निश्चितपणे सार्थकी लागल्यासारखं होईल.
संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर मोटर ही येते, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आज Toyota number 1 automobile manufacturer आहे आणि त्याने संभाजीनगर डेस्टिनेशन ऑफ इन्व्हेस्टमेंट चूज केलं, हे आपल्यासाठी खूप मोठा आनंद आहे.
संभाजीनगर शहरात नव्याने येणारे उद्योग कोणते आहेत आणि यातून किती रोजगार निर्माण होणार आहेत हे देखील पाहूया. टोयोटा प्रकल्पातनं इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार्सचं उत्पादन होणार आहे. यासाठी 20,000 कोटींची गुंतवणूक केली जाईल. या प्रकल्पातून सुमारे 8,000 थेट आणि 8,000 अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होतील. या प्रकल्पातून वर्षाला 4 लाख कार्सची निर्मिती होणं अपेक्षित आहे. एथर प्रकल्पातून ईव्ही दुचाकींची निर्मिती होईल. एथर एनर्जी ऑरिक सिटीत 2,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. एथर एनर्जीच्या माध्यमातून 4,000 लोकांना रोजगार मिळेल. प्रकल्पातून वर्षाला 1 दशलक्ष दुचाकी आणि बॅटरी निर्मिती होणं अपेक्षित आहे. बेडकीन परिसरात 168 हेक्टरवर फूड पार्क उभारणीचं काम सुरू आहे. फूड पार्कमधील 54 भूखंड अन्न प्रक्रिया उद्योगासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि त्यामुळे हजारो लोकांना रोजगार उपलब्ध होईल.
ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्त्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने आम्ही या गुंतवणुकीचा पाठपुरावा केला आणि त्यांच्यासमोर अनेक राज्यांचे ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली. ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
मागास आणि दुष्काळी अशी मराठवाड्याची ओळख, पण आता इथेही लोकांची आर्थिक परिस्थिती बदलतेय. संभाजीनगरमध्ये होत असलेल्या औद्योगिक क्रांतीमुळे मराठवाड्याच्या तरुणांना रोजगाराच्या बाबतीत मोठा दिलासा मिळालाय. ऑरिक सिटीमध्ये नव्यानं येत असलेल्या उद्योगांचा लाभ मराठवाड्याला होणार यात शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.